मराठी कथा शांभवीची जिद्द. सातपुड्याच्या कुशीत वसलेलं सोनपेठ नावाचं गाव. गाव फार सुंदर होतं. या गावातील लोक फार प्रेमळ, मनमिळाऊ आणि याच गावात माझं प्राथमिक शिक्षण झालं. माझ्या शाळेचं नाव मराठी पूर्व प्रा माध्यमिक शाळा. इयत्ता सहावीपर्यंत मी या शाळेत शिकलो. नंतर वडिलांची बदली झाली आणि आम्ही आमच्या मूळ गावी आलो. असो, मी या कथेचा नायक नाही, मी फक्त कथा सांगणार. ही कथा आहे शांभवीची. ती सोनपेठला राहायची. आम्ही एकाच शाळेत शिकायचो. पुढे मी माझ्या गावी गेलो व सर्व मित्रांसोबत संपर्क तुटला. पण मनापासून खूप इच्छा होती या सर्व बालमित्रांना भेटावं, बोलावं. शेवटी काही वर्षानंतर या सर्वांचे संपर्क क्रमांक मिळाले व भेटण्यासाठी नियोजन सुरू झाले. आता या सर्वांशी बोलताना समजलं की आम्ही सर्व तुटलेल्या स्वप्नातून नवे स्वप्न जोडून उभा राहिलो. प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष, दुःख आणि काही भंगलेली स्वप्न होतीच. मला शांभवी भेटली. ती लहानपणापासून बिनधास्त, बेधडक आणि निर्मळ मनाची होती होती आणि आहे. तिला भेटल्यावर, तिच्याशी बोलल्यावर समजलं की स्त्रियांच्या जीवनात समस्या आल्यावर तिने शांभवीसारखं जगावं. सर्व सहन करून तुटलेली स्वप्न स्वबळावर, स्वकर्तृत्वावर पुढे पुन्हा जोडावीत व आयुष्यात आपल्या इच्छांनाही मान ठेवावा. मी ती श्रीमंत घरची लाडकी लेक. तिचे बारावीपर्यंत शिक्षण झालं आणि ती आणि ती वीस वर्षाची असतानाच आई-वडिलांनी तिचे लग्न कराय लग्न एका सधन शेतकऱ्यासोबत लावून दिलं. तिच्या मनात येथे कोणीच विचार केला नाही. तिला शिकायचं होतं, तिला काहीतरी बनायचं होतं. पण आई-वडिलांनी एका नातेवाईकावर डोळे झाकून विश्वास ठेवला व शांभवीला लग्नबंधनात बांधले. शांभवीची सारी स्वप्न इथे तुटली. तिची स्वप्न वेगळी होती आणि वास्तवात नियतीने तिच्या नशिबासोबत वेगळाच खेळ रचला होता. लग्नानंतर तिच्या आयुष्यात वेगळेच वळण लागले. तिला तितक्या स्वप्नांची हत्या होताना दिसत होती. तिच्या घरी खूप सारी शेती होती म्हणून सासू-सासरे व नवरा तिला शेतात राबायला न्यायचे. आई-वडिलांच्या घरी लाडात वाढलेली, जी कामे करायला तिच्या बाबांच्या घरी मजूर असायचे ती कामे शांभवीला सासरी करावी लागत होती. ती पण शांत राहून सर्व काम करायची. शेण काढणे, शेतात जाणे, घरची कामे, एका मजुराप्रमाणे तिला राबवलं जायचं. तिने सर्व संयमाने सहन केलं. ती जगत होती एक असहाय्य जबाबदारीचं, कर्तव्याचं ओझं घेऊन. तिला कसलं स्वातंत्र्य त्या घरात नव्हतं. कुणाचाच आधार नव्हता. ती गरोदर असताना एक दिवस तिची पोहे खाण्याची फार इच्छा झाली होती. परंतु त्या श्रीमंत सासरी अति कोण्या कोत्या मनाची, निष्ठुर व कंजूस माणसं होती. तिने तिची इच्छा व्यक्त केली पण तिचे ते डोहाळे पूर्ण करण्यास कोणीही तयार नव्हते. साधे पोहे तिला त्यावेळी दिले नव्हते. तिची इच्छा जागीच संपली. रोज त्या घरात शांभवीच्या इच्छांचा खून केला जात होता.
चौदा वर्षाचा वनवास सहन करत शांभवी जगली, पण हारली नाही, हताश झाली नाही. प्रत्येक गोष्टीचा एक अंत असतो, तसा तिच्या संयमाचा सुद्धा अंत झाला आणि तिने आता आवाज उठवायचं ठरवलं. स्वतःसाठी, मुलासाठी जगायचं ठरवलं. तिने घरच्या स्वतःच्या जिद्दीवर शिलाईचे काम सुरू केले. नंतर ब्युटी पार्लरचा कोर्स करून मेकअप आर्टिस्ट झाली. ती एक प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट झाली. तिने स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. स्वतः कमवायला लागली व स्वतःच्या स्वप्नांना आकार द्यायला लागली. तिने तिच्या मुली मुलीला उच्च शिक्षित केले. शांभवी आता खूप प्रगती प्रगत विचारांची झाली. ती एक स्वावलंबी व कर्तबगार स्त्री झाली. ती हळव्या मनाची, सत्य बोलणारी व स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी नव्या युगातील नव स्त्री शक्ती ठरली. तिने स्वतःच्या बळावर आपलं अस्तित्व तयार केलं. स्वतःचं पार्लर सुरू केलं. मुलीला डॉक्टर करण्याचं स्वप्न डोळ्यात ठेवून शांभवी आज प्रगतीपथावर आहे व नारी शक्तीला प्रेरणा देण्याचं ती काम करत आहे. अशा या शांभवीच्या कर्तृत्वाला सलाम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व शेअर नक्की करा. तुमचा प्रत्येक प्रत्येक प्रतिसाद आम्हाला प्रेरणा देतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.